श्री शिवलीलामृत कथासार अध्याय चौदावा या अध्यायात गजानन व षडानन यांच्या बाललीला पार्वतीचा भिल्लेण वेश श्रीयाळ सांगुणेची सत्व परीक्षा व संपूर्ण ग्रंथाचे सार सांगितले आहे श्री गणेशा यनमहा हे भस्मासुर हरणा भाललोचना तुला नमस्कार असो तू भार्गवाला वर देणारा भवभयाचे निरसन करणारा सर्व भेदांच्या पलीकडचा व भूतांचा अधिपती आहेस हे पार्वतीपते तू भक्तांचा उद्धार करता आहेस भाविकांचा रक्षण करता व भूतांचा पालन करता आहेस हे त्र्यंबका तू त्रिविध तापांचे व त्रिविध दोषांचे हरण करणारा त्रिगुणांच्या पलीकडचा त्रिभुवनाचा जनक आहेस गजानन व षडानन यांच्या बाललीला सूत म्हणाले गजानन व षडानन लहान असताना पार्वती त्यांना प्रेमाने खेळवीत असे एकदा गजानन पार्वतीच्या मांडीवर बसून आपल्या छोट्याशा सोंडेने दूध ओढून घेत होता मग त्याने आपली सोंड मोठ्या प्रेमाने आईच्या पाठीवरून फिरवली व षडानंदाकडे पाहतो म्हणाला हे देव दुर्लभ दूध माझ्या सोंडेने तुला पाजू का हे ऐकून षडानंद रागवून म्हणाला तुझे उष्टे मी कशाला घेऊ षडानंद वैतागून म्हणाला आई तुझे इतर देवपुत्र किती सुंदर आणि देखणे आहेत हा असा मा कसा विचित्र लांब नाकाचा फताड्या कानांचा ते ऐकून शंकर पार्वती मनोराध हसले षडाननाने पार्वतीला आपल्याला दुग्धपान करण्यास सांगितले पार्वती त्याला दुग्धपान करत असता त्याची अन्य पाच तोंडे भूक भूक म्हणून रडू लागली तेव्हा गजानन पोट धरून हसू लागला व म्हणाला आई तू त्याच्या पाच मुखांना एकाच वेळी कसे काय दूध पाजणार ते ऐकून शंकर हसले त्यावर अपर्णा म्हणाली तो आपल्या पित्यावर गेला आहे त्यांना पाच मुखे आहेत याला त्यांच्यापेक्षा एक मुख जास्त आहे एवढेच पार्वतीच्या युक्तिवादाचे शंकराला मोठे कौतुक वाटून त्यांनी दोन्ही मुलांकडे प्रेमाने पाहिले गजानन व षडानन यांचे एकमेकांवर खूप प्रेम होते ते एकत्र खेळायचे गप्पा मारायचे एकमेकांवर कुरघोडी करायचे तर कधी तावा तावाने भांडायचे मग त्यांची समजूत काढण्यात शंकर पार्वतीला मोठी मौज यायची पार्वतीचा भिल्लीण वेश एके दिवशी शंकर सिंहासनावर बसले होते तेव्हा पार्वतीने त्यांच्या मुखाकडे पाहून म्हटले तुमच्या जटांमध्ये एका स्त्रीची आकृती दिसत आहे त्यावर शंकर म्हणाले स्त्रीची आकृती माझ्या जटेमध्ये शक्यच नाही माझ्या जटांमध्ये मी जल धारण केले आहे पार्वतीने शंकराला नाना प्रकारे प्रश्न विचारून निरुत्तर करण्याचा प्रयत्न केला पण आपल्या हे पार्वतीच्या प्रत्येक प्रश्नाला ते चोख उत्तर देत होते त्यावर पार्वती आपल्या पतीकडे कौतुकाने पाहत म्हणाली तुमची लीला अनाकलनीय आहे एकाचे अनेक करून दाखवणे तुम्हाला सहज जमते तुमच्यापुढे सगळ्यांचीच मती कुंठित होते म्हणून मोकाट्याने तुमचे पाय धरावे हेच उत्तम त्यानंतर शिवपार्वती सारीपाठ खेळू लागली काही वेळाने तेथे नारदांचे आगमन झाले शिवपार्वतीला वंदन करून ते खेळ पाहत उभे राहिले नारद म्हणाले नुसते खेळून का उपयोग काहीतरी पण लावला तर खेळाला रंगत येईल नारदांचे म्हणणे मान्य करून दोघेही पण लावून खेळू लागले खेळात सातत्याने भवानीची सरशी होऊ लागली तिने शंकराची सर्व आयुधे व सर्व भूषणे हिरावून घेतली शेवटी एक कौपीन उरला होता पण डाव जिंकून तिने तोही मागून घेतला नंदीलाही जिंकून घेतले अशा प्रकारे शंकर सर्वस्व हरवून बसले दिगंबर झाले त्यावर नारद शंकराला म्हणाले देवा हे काय एका स्त्रीने तुला हरवले तुझा महिमा बुडाला आता तू स्वतः मायेच्या अधीन झाला आहेस ही गोष्ट आपल्या भक्तांना कशी सांगणार आहेस नारदांचे बोल शंकरांच्या जिव्हारी लागून ते रुसून घोर अरण्यात निघून गेले शंकर निघून गेल्यावर पार्वतीला कर्मेनासे झाले तिने आपल्या सख्यांसह त्यांचा सर्वत्र शोध घेतला पण ते तिला सापडलेच नाहीत जो साधनांना आणि वेदशास्त्रांना अगम्य आहे त्या शंकरांना हाका मारेल जगदंबा पार्वती घोर अरण्यातून हिंडली शेवटी थकून बागून सर्व अभिमान टाकून ती जागच्या जागी शंकरांना शरण गेली आणि काम झाले पार्वतीला शंकरांचे दर्शन झाले ते हिमालयात एका स्थानी समाधीत निमग्न होते पार्वतीने रूप घेतले ती मोर वस्त्रे नेसली रूपात पार्वती खूपच सुंदर व आकर्षक दिसत होती मंदा मंदा पावले ती शिवाजवळ गेली अनंत शक्तींची स्वामीने त्रिभुवन सुंदरी पार्वती शिवासमोर नृत्य व गायन करू लागली ते नृत्य पाहून अष्टनायिका मोहित झाल्या तिने आपल्या पदलालित्याने साऱ्या विश्वाला मोहिनी घातली शंकराने डोळे उघडून पाहिले नृत्य गायन करणाऱ्या त्या भिल्लीनेचे अनुपम सौंदर्य पाहून ते ते अक्षरशः मोहित झाले आपले तप ध्यान साधना विसरून म्हणाले हे लावण्यवती तू माझे मनोविश्व व्यापून टाकले असून माझ्या मनात तुझ्या सहवासाची उत्कंठा लागून राहिली आहे मी तुझ्या अधीन झालो आहे तू माझा स्वीकार कर त्यावर भिल्लीण म्हणाली तुमची पत्नी पार्वती तिच्या सौंदर्याला उपमान आहे तिचे तुमच्यावर किती प्रेम आहे हे साऱ्या जगाला ठाऊक आहे मी परस्त्री असूनही तुम्ही माझा मोह धरला तुमचे मन तुमच्या स्वाधीन नाही तुम्ही कसले तपस्वी त्यावर शंकर म्हणाले मी पार्वतीचे तोंडही पाहू इच्छित नाही मी तिची स्वप्नातही आठवण काढत नाही भिल्लीन म्हणाली माझा पती अतिशय कोपिष्ट आहे त्याला जर एवढे जरी कळले की मी तुमच्याशी बोलले तर तो संतापाच्या भरात त्रिभुवन जाळवून टाकेल शंकर म्हणाले पार्वती किती कोपिष्ट आहे हे तुला माहीत आहे काय गेल्या जन्मी संतापाच्या भरातीने यज्ञकुंडात उडी टाकली होती या जन्मही तिचे गुण तसेच आहेत त्यावर भिल्लीण म्हणाली पुरे झाली तिची निंदा तुम्ही काय कमी कपटी आहात तुम्ही गंगेला जटांमध्ये लपवून तिला उच्च पद दिले तुमची ही लबाडी लक्षात येऊ नये भवानी बिचारी गप्प बसली तरीही तुम्ही तिचा त्याग केलात आता तुम्ही तपश्चर्याच्या निमित्ताने वनात आला आहात आणि माझ्यासारख्या परस्त्रीच्या गळ्यात पडू पाहत आहात हे तर तुमचे उघड कपट आहे शंकर म्हणाले नको ग अशी कठोर बोलूस तुला पार्वतीचे उद्योग माहित नाहीत म्हणून तू तिची बाजू घेत आहेस आता ती येथे जरी आली आणि मला लाख विनवण्या केल्या तरी मी कैलासास परत जाणार नाही मी तिच्याशी बोलणारही नाही तू नेशील तिकडे येईल भिल्लीण म्हणाली भवानीने तुम्हाला दोनदा वरले तरी तुम्ही तिलाच दोष देता तिच्या पदरी एवढी उपेक्षा आली तर माझा काय पाड बोलणे संपून नृत्य गायन करीत ती भराभर दूर जाऊ लागली शंकर तिच्या मागे धावले तेव्हा ती शंकराना म्हणाली ठीक आहे तुम्ही माझ्या घरी या मग मी तुमची कामिनी होईल ते मान्य करून शंकर तिच्या मागोमाग निघाले त्यांना कैलासावर घेऊन तिने त्यांची षोडशोपचारे पूजा केली त्यांना वंदन करून त्यांच्या कंठात वरमाला घालून आंबा मूळ स्वरूपात प्रगट झाली त्यांचे भांडण मिटले आंबेने शंकराचे सर्व वैभव विनम्रतेने परत दिले तेव्हा भवानी तू धन्य आहेस तू मला परत आणलेस यातच तुझे प्रेम दिसून येते नवऱ्याची समजूत कशी काढावी हे स्त्रियांनी तुझ्याकडून शिकावे असे म्हणून शंकरांनी पार्वतीचे कौतुक केले श्रियाळ चांगुण्याची सत्वपरीक्षा सूत म्हणाले एके दिवशी ब्रह्मर्षी नारद शंकरांच्या भेटी झाले नारद म्हणाले विश्वनाथा कांतीनगरात राहणाऱ्या श्रियाळ नावाच्या तुझ्या भक्ताची गोष्टच वेगळी आहे तो विचारशील उदार सुशील सात्विक असून दहा वर्षापासून अन्नछत्र घालीत आहे अतिथींना इच्छा भोजन देऊन तो त्यांचा सन्मान करतो ते ऐकून शंकराला श्रियाळाबद्दल वाटले त्याने श्रेयाळाची परीक्षा पाहण्यास ठरले शंकरांनी अतिशय घाणेरडे आणि ओंगळवाणे रूप घेतले व ते श्रियाळाच्या दारी गेले श्रियाळ व त्याची पत्नी चांगोणा यांनी अतिथीला सद्भावे वंदन करून त्यांची आसनावर बसवून पूजा केली व हात जोडून नम्रतेने त्यांची इच्छा विचारली तेव्हा अतिथीने सांगितले मला नरमांस खाण्याची इच्छा आहे पण एखादा चोर किंवा विकत घेतलेला मनुष्य याचे नरमांस मला अजिबात चालणार नाही तेव्हा श्रियाळ व चांगोणेने त्याला स्वतःचे नरमांस देण्याची तयारी दाखवली अतिथीने विचारले तुम्हाला मारले तर अन्नछत्र कोण चालवेल त्यावर त्यांनी अतिथीला आम्ही काय करावे असे विचारले तेव्हा अतिथीने मला तुमच्या पाच वर्षाच्या मुलाचे मांस खाण्यासाठी द्या असे सांगितले मोह ममता दूर सारून व या गोष्टीस तयार झाले व त्यांनी अतिथीस शिलयास घेऊन जाण्याची विनंती केली त्यावर अतिथी रागावून म्हणाला मला तुम्ही त्याचे मांस स्वतः शिजवून खाऊ घाला पण हे करताना तुमच्यापैकी कोणीही पुत्रवियोगाने व्यथित होऊन रडेल तर मी तुमचे सर्व सत्व घेऊन जाईन चांगुणेने ते मान्य केले व चिलयास बोलवून सर्व प्रकार सांगितला तेव्हा तो म्हणाला सत्कार्यासाठी देह उपयोगी पडणे यासारखे भाग्य नाही माझ्या मांसाच्या भोजनाने जर अतिथी तृप्त झाला तर शंकराला परम संतोष वाटेल ते ऐकून चांगुणेला त्याचे कौतुक वाटून तिने चिलयाला हृदयाशी धरले तिने सर्व मोहमाया दूर सारून मन कठोर करून चिलयाचा शिरच्छेद केला आणि त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले व त्याच्या देहाचे माव शिजवून अतिथीला भोजनास बसण्यास विनंती केली आता मुलगा राहिला नाही तरी त्याचे मुखदर्शन तरी होईल या विचाराने तिने त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले होते अतिथीच्या रूपातील शंकरांनी ही गोष्ट आधीच जाणल्याने ते रागाने निघून जाण्यासाठी उठले ते पाहून श्रीयाळ आणि चांगोडा यांनी त्यांचे पाय धरले तेव्हा अतिथी म्हणाला तुम्ही मुलाचे मस्तक बाजूला काढून का ठेवले ते शिजवून का वाढले नाही त्यावर चांगुणा मुलाचे मस्तक बाहेर घेऊन आली अतिथी म्हणाले ते मस्तक उखळात घालून माझ्या देखत कांड रडशील तर याद राख चांगुणेने तेही मान्य केले शंकराने तिची अधिक परीक्षा घेण्याचे ठरवून तिला ते मस्तक कांडत असताना एखादे मंगल व आनंददायक गाणे म्हणण्यास सांगितले व तिच्या मुखावर जराही खंत दिसता कामा नये असेही बजावले सेवाव्रताचा वसा घेतलेल्या तेही मान्य केले पुत्राचे कांडताना चिलयाचे गुणवर्णन करणारे गाणे ती गात होती मस्तक कांडून झाल्यावर तिने ते शिजवले व ताट मांडून अतिथीस भोजनास बसण्याची विनंती केली त्यावर अतिथीने श्रियाळास पंक्तीस बसण्यास सांगितले आपल्याच पुत्राचे मांस आपण खायचे या विचाराने सर्वांग शहारले त्याची मनोवस्था जाणून त्याला मृदू शब्दाने समजावले आणि त्याचे ताट वाढून आणले व अतिथीने चांगोणेचे भोजनास बसण्यास सांगितले ती जेवायला बसली इतक्यात अतिथी उठला व म्हणू लागला निपुत्रिकांच्या घरचे अन्न मी घेणार नाही ते ऐकता व चांगोडा यांचा कंठ दाटून आला स्वामी एक पुत्र होता तोही तुम्हाला अर्पण केला आता म्हणून तुम्ही अन्न नको म्हणता याला काय म्हणावं किती अंत पाहणार आहात ती गहिभरून रडू लागली व म्हणाली महादेवा माझे सत्व बुडाले माझ्या बाळाचे बलिदान व्यर्थ ठरले आमचा निर्वंश झाला तिचा आक्रोश पाहून कठोर अतिथीच्या डोळ्यातही अश्रुधारा वाहू लागल्या ही बातमी वाऱ्यासारखी सर्व नगरात पसरली नगरजन चिलयाची आठवण काढून शोक करू लागले देवांनी आकाशात दाटी केली प्रसन्न झालेला कैलासनाथ चांगुणेला काय वरदान देतो याची त्यांना उत्कंठा लागली होती अतिथी म्हणाले चांगुणे तुझ्या सेवेने मी प्रसन्न झाला असून तुला जे हवे असेल ते वरदान मागून घे चांगुणा म्हणाली लोक मला निपुत्री म्हणून हिणवतील तेव्हा हा कलंक कृपया धुवून काढा अतिथी म्हणाला तू चिलयाला हाक मारून बोलाव तो धावत येईल तेव्हा अतिथीच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून चिलयाला मोठ्याने हाक मारली तर काय आश्चर्य चिलया धावत धावत घरात आला त्याच क्षणी अतिथीचे रूप टाकून महादेव तेथे साक्षात प्रकट झाले श्रियाळ व चांगुडा यांनी आपल्या आराध्य महादेवाच्या चरणावर लोळण घातली महादेवाने चिलयाला मांडीवर बसून त्याच्या मस्तकावरून वरदहस्त फिरवला त्या मंगल प्रसंगी देवानी पुष्पवृष्टी केली श्री शिवकृपेने श्रियाळ व चांगुणा यांना दिव्य स्वरूप प्राप्त झाले त्यांनी शिलयाला कांतीनगराच्या राजसिंहासनावर बसवून राज्य हाती दिली शंकरांनी त्या दोघांना विमानाने शिवलोकी नेले श्रियाळ व चांगुणा यांच्या पुण्याईने कांतीनगरात सौख्य नांदू लागले तेथे सर्वांचे कल्याण झाले शिवलीलामृताच्या पहिल्या अध्यायात मंगलाचरणात शिवस्तुती केली आहे कलावतीने आपला पती दाशार्ह राजाचा उद्धार कसा केला तो कथा भाग आहे दुसऱ्या अध्यायात शिवरात्रीचे निरूपण आणि पापकर्मांच्या फलांचे विस्तृत विवेचन आहे तिसऱ्या अध्यायात गौतम ऋषींनी मार्गदर्शन करून कलमाशपाद राजाचा उद्धार केल्याची कथा आहे चौथ्या अध्यायात महाकालेश्वराची पूजा करून गोपबाळाचे कल्याण झाले त्याचे आख्यान आहे पाचव्या अध्यायात उमा ब्राह्मणीने जंगलात सापडलेल्या राजपुत्राचे पालन पोषण केले आणि प्रदोषव्रत व शिवकृपेने त्याला राज्यपद कसे लाभले याची कथा आहे सहाव्या अध्यायात सीमंतीनेचे पुण्यकारक आख्यान आहे सातव्या आणि आठव्या अध्यायात भद्रायू राजाची कथा आहे नवव्या अध्यायात ब्रह्मराक्षस झालेल्या दुर्जय राजाच्या व वा वामदेवाच्या अंगस्पर्शाने उद्धार झाल्याची क कथा आहे दहाव्या अध्यायात शारदेची तर अकराव्यात महानंदा आणि भद्रसेन यांची कथा आहे त्यात रुद्र महिमाही विशद केला आहे बाराव्यात विदूर आणि बहुला यांच्या उद्धाराची आणि भस्मासुराची कथा आहे तेराव्यात शिवगौरीच्या लग्नाची आणि चौदाव्यात शिवपार्वती विनोद व गौरी भिल्लीण झाली याची कथा आहे त्यात श्रेयाळ राजाचे अद्भुत चरित्र सांगितले आहे शिवलीलामृताचे हे चौदा अध्याय म्हणजे चौदा भुवन आहे व चौदा विद्यांचे सार आहे या ग्रंथाचे श्रवण पठण व लेखन केल्याने याचे प्रेमाने संरक्षण केल्याने यास अनुमोदन दिल्याने व याचा निधी घेतल्याने सर्वांना समान फळ मिळते शंकर त्यांच्यावर कृपाछत्र छाया धरेल त्यांना आयुष्य आरोग्य सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होईल त्यांच्या आधी व्याधी नष्ट होतील वंधेला पुत्रसंतान होईल पुष्कळ काळ दुरावलेले पिता व बंधू यांच्या भेटीगाठी होतील घरात भरपूर संपत्ती येईल ऋणमोचन होईल दक्षिणाभिमुख होऊन या ग्रंथाचे वाचन केल्याने शत्रूंचा नाश होईल वैरी निष्प्रभ होतील या ग्रंथाची भावभक्तीने शंभर पारायणे केल्यास शिवभक्त पुत्र होईल ज्यांच्या घरी हा ग्रंथ असेल तेथे भूत पिशाच बाधा होणार नाही तीन महिने या ग्रंथाचे नित्य वाचन केल्यास सर्व संकटांचे निरसन होईल या ग्रंथाची पूजा सोमवारी करावी शंकराला आपले गारहाणे सांगून अध्याय वाचनास प्रारंभ करावा प्रदोषकाळ व शिवरात्रीस शुचिरभूत होऊन शयन करावे शंकर स्वप्नात येऊन स्वतः मार्गदर्शन करेल येणाऱ्या सर्व संकटांचे निवारण करेल शिवमंत्र रुद्राक्ष धारण रुद्राध्याय प्रदोष शिवरात्री भस्म धारण शिवकीर्तन या सर्व मार्गाने नेहमी शिवभक्ती करावी हा ग्रंथ जो भक्तीने श्रवण पठण करेल त्यावर शिवशंभूची कृपादृष्टी राहील श्री सांब सदा शिवार्पणमस्तु इति शिवलीलामृत समाप्त या अध्यायाच्या पठनाने घरात शांती नांदेल गृहस्थाश्रम सफल होईल अतिथी प्रसन्न होईल